ते संचालक, तुम्हाला चेअरमन, तुम्हाला व्हाईस चेअरमन या नात्याने दिलं होतं, परंतु तुम्ही ती भाकर तुमच्या घरामध्ये नेली. आज तुमच्याकडं त्या भाकरीची वाताहत झाली. याचंही कुठेतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पद येतील, पद जातील. आज आम्ही जरी सहज जरी गेलो तरी माणसं म्हणतात नाही, चांगला माणूस आला, सरळ मार्ग आला. आज आदिनाथचा संचालक किंवा कुठल्या सहकारी संस्थेचा डायरेक्टर म्हणून गेला तर सहज माणूस शिवी देतो आणि पुढे जातो. हे का झालं? हे का झालं? म्हणजे आज आम्ही स्वाभिमानाने सन्मानाने जातो, आम्ही कशात मिळलं नाही. आणि आजही मी म्हटल्याप्रमाणे की आजही आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारखा सर्व, फक्त आम्हाला का वाटतं की अरे एवढी मोठी संस्था आज आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुसरा कारखाना आहे मामा, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, आज त्याची निवडणूक आहे, बिनविरोध निवडणूक मध्ये निवृत्ती शेठ शेरकर आणि रामकृष्ण मोरे साहेबांच्या सहकार्याने कारखाना उभा केला.
हा. बोला.
त्यांचा भाऊ सत्यशील शेरकर तेही चेअरमन होते आणि आज पुतणे आहे. तीन तीन पिढ्या कारखाने त्यांच्या ताब्यामध्ये राहतात. मग आपल्या इथंच का होतंय?
आधी ओके, करमाळा चालू आहे.
मग जनता त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस मध्ये बदल पाहिजे.
उद्या उद्या पाहतो.
विधान आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव साखर कारखाना आहे माझ्या माहितीप्रमाणे की ज्या कारखान्याने एक खाजगी कारखाना विकत घेतला, खाजगी कारखाने सहकारी विकत किंवा चालवा घेतात, परंतु एका सहकारी साखर कारखान्यानं एक खाजगी कारखाना लिलावात विकत घेतला. एवढं मोठं सामर्थ्य दादांकडे कुठून आलं? कारण एकमुखी नेतृत्व आहे, त्या ठिकाणी संचालकांचा प्रचंड विश्वास आहे, 10व्या दिवशी पेमेंट आहे. म्हणजे असंख्य त्या ठिकाणी कुटुंबाशी रममाण होणारं नेतृत्व त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि आज तो कारखाना महाराष्ट्रामध्ये एक उत्तम कारखाना आहे. मग तशा प्रकारच्या कारखान्याला गतवैभव जर प्राप्त व्हायचा असेल तर मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्या साखर कारखान्याला पुन्हा दिवस चांगले येतील. सर्वात महत्त्वाचं, कच्चा माल अतिशय उत्तम आहे, लोकांची भावना आहे. आणि एवढंच नाही तर लोक काय म्हणतात, बरेच बाहेरचा कारखाना आम्हाला त्याच्यापेक्षा 500 रुपये मी दिले तरी आम्ही आदिनाथची गव्हाण चालू. ही भावना काय आहे शेतकऱ्याची?
आज
कारण त्याला वाटतं की माझा कारखाना आहे, माझं 500 रुपये बिल कमी निघू द्या, परंतु आदिनाथची गव्हाण चालू द्या. आणि अशा प्रकारच्या कारखान्या आहे ना संपूर्ण वैशिष्ट्य.
आज वाहतूक जाते 900 रुपये, 800 रुपये त्याला.
म्हणून माझी सर्व सभासदांची, कारण कार्यक्षेत्र खूप मोठे, 130 गावं, 118 आपली 12 गावं नांदगाव म्हणजे त्या जामखेड गटातली. आणि मी म्हणतो सर्वांचाच सहभाग. अगोदर आता वरिष्ठ नेते मामा असतील किंवा बाकीचे पण नेत्यांनी खरोखरच जर आता पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे, गट तट मोजण्यापेक्षा त्याचे कार्यकर्ते मोजण्यापेक्षा पत्रकारांनी सांगावं नेत्यांना सुद्धा की जशी मार्केट कमिटी तशी तुम्ही त्या ठिकाणी का मग त्या ठिकाणी पलीकडचे लोकप्रतिनिधी राम शिंदे साहेब असतील तेही त्या ठिकाणी मामा 2001ला राम शिंदे साहेब एका डायरेक्टरचे पोलिंग एजंट होते. 2001ला राम शिंदे साहेब एका डायरेक्टरचे पोलिंग एजंट होते
तुमच्या गावात.
चोंडीला. ते म्हणले भविष्यात त्यांनी मला पाडला हा बॉस वेगळा.
परंतु काळाचा महिमा वेगळा असतो, नीती माग असते. ते म्हटले पुन्हा मी आमदार झालो, मंत्री झालो, आज एवढ्या मोठ्या पदावरती गेले. म्हणून म्हणतो प्रत्येकाच्या सानिध्यामधून जर कारखाना फिरत असेल, एकमुखी त्या ठिकाणी नेतृत्व सापडत असेल, त्याच्यामध्ये जर कारखाना चालू राहिला तर अतिशय उत्तम आहे. आणि मामांच्या पाठीशी आपण तर सर्वजण आहोत. बरं झालं या ठिकाणी आढावा बैठकही झाली. बरेच दिवस आम्हालाही वाटायचं की बाबा चला आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे, परंतु आल्यानंतर सगळे चेहरे जे विधानसभेच्या अगोदर होते ते पुन्हा दिसत आहेत. आणि तुम्ही पुन्हा, कारण मित्र जय पराजय होत असतो, विधानसभा असेल लोकसभा असेल, असंख्य जय पराजय झाल्यानंतर आपणही खचायचं नसतं. या लोकशाहीची प्रक्रिया असते, अखंड चालत असते आणि प्रत्येक जण म्हणत नाही पण एकत्र आलं पाहिजे. प्रत्येकाची भावना काय होती, नाही मग सर येतात का नाही, बरं सर आले परंतु मग दादा आलेत का नाही, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाला चेहरा पाहायचा होता. परंतु मित्र मामांकडे 2014ला गेलेला प्रत्येक कार्यकर्ता निरपेक्ष भावनेनं त्यांच्या नेतृत्वावरती त्यांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून गेला होता. आणि मी म्हटल्याप्रमाणे की पराभवाचे शल्य नेत्यापेक्षा आम्हालाही जास्त आहे, कारण अरे जनतेला द्यायचं काय. आता मी स्वतः ज्या गावामधून येतो मला सुद्धा कुठेतरी एक अंतरात्म्यामध्ये दुःख वाटतं, अरे 55 कोटीचा 50 वर्ष त्या विमानावर पूल झाला नव्हता. गावात आम्ही सांगून कंटाळलो दादा, अरे एवढा मोठा पूल त्या माणसाने दिला, संपूर्ण आमदारकी आल्यानंतर पहिलं काम ते घेतलं, तरी सुद्धा जर मतदार असं करत असेल, आता आता म्हटलं काय पूल आला का वर पाण्याच्या, नाही पूल वेगच कमी. अरे प्रत्येक माणूस त्या ताकदीने त्या माणसाने ते काम आणलं होतं. फक्त या जाहीरपणे मी कौतुक करतो राजुरी सारख्या गावाचं, ज्या गावामध्ये 200-250 मतं होती त्या गावानं 1000 मताचं लीड दिलं. म्हणजे काही लोकांनी केलं ना, म्हणजे त्या ठिकाणच्या नेत्यांपेक्षा मतदारांना ऋण जास्त व्यक्त केलं पाहिजे, कारण ते मतदार जागला तर आम्हाला सबस्टेशन दिलं, आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र दिलं, आम्हाला सभामंडप दिला, आम्हाला सिमेंट रस्ते दिले, आणि तो मतदार मामांच्या नेतृत्वातील मामांच्या कामाला जागला आणि कार्यकर्त्यालाही तो त्या नेताची कामं आणि जनता याच्यामधला दुवा साधण्याचं काम त्या कार्यकर्त्यांनी केलं. कार्यकर्त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आता आम्हालाही त्या ठिकाणी का वाटतं की प्रत्येक मग आता भले भले पडले मग त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा पराभव झाले, परंतु आपला नेता मग मध्यंतरी बातमी यायची का बहुतेक मामा येतील का नाही. अरे म्हटलं हा माणूस, हा नेता कायम ज्याचे पाय जन प्रवाहामध्ये असतात, जन समुदायामध्ये असतात, तो या कुटुंबाला वाऱ्यावरती कधीच सोडणार नाही आणि सोडणार नाही याची खुणगाठ आज आम्हाला पटली नाही. ती 14लाच आम्ही ओळखलं होतं, म्हणून 14 पासून मामा तुमच्या समवेत आहे. भविष्यामध्ये सुद्धा ही आलेली सर्व कार्यकर्ते, सर्व नेते तुमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही ठाम उभा राहू. आणि आदिनाथाच्या चरणी एकच मागणं करतो की आता पुन्हा जाणारी स्वतंत्र विचाराची जरी असली तरी नेत्यावरती विश्वास पाहिजे. महाराष्ट्रामध्ये फक्त याच तालुक्यामध्ये याच कारखान्यामध्ये होते, भले कुठल्याही कारखान्यामध्ये संचालक ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली निवडून आले त्याला बाहेर काढलेलं नाही, असं इथंच उदाहरण घडते. त्यामुळे जनता सुद्धा हातबल आहे, परंतु जनतेला सुद्धा त्या ठिकाणी चांगला पर्याय निश्चित मामांच्या रूपाने सापडलेला आहे. त्यांच्या पाठीशी जनतेला आपण पुन्हा एकदा सांगू की बाबांनो, या ठिकाणी विधानसभेला झालेली चूक जर तुम्हाला दुरुस्त करायची असेल, तुमचा कारखाना, आपला कारखाना, आपल्या शेतकऱ्यांच्या या विकासाचं मंदिर जर कोणाच्या ताकदीनं त्याचं चाक त्या विकासाच्या गतीमध्ये प्रक्रियेमध्ये चालवायचं असेल तर मामांच्या पाठीशी आपण सर्वजणांनी उभा राहावं असं आम्ही सभासदांना विनंती करू, सर्व शेतकऱ्यांना विनंती करू, तरच हा कारखाना चालणार आहे. लोकांना पर्याय भरपूर आहे. आज आम्ही सांगतो आमचे ऊस जातात, कोणाच्या पाया पडावं लागत नाही. आज महत्वाचं काय झालंय, राज्यकर्त्यांचं राजकारण करण्याचं साधन संपलेलं आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालंय मान्य, परंतु शेतकऱ्याला नियतीनं पर्याय दिले. असंख्य खाजगी कारखाने झाले. आज आपल्या तालुक्यातले 20-25% क्षेत्र केळीकडे वळालं. भविष्यामध्ये पुढच्या वर्षी तर प्रत्येक आज खाजगी कारखाना 17, 18, 20 हजार टनी कारखाने झाले पवार कुटुंबाचे. आज ते म्हणतात की एवढ्या ताकदीने गव्हाण चालवायची कशी, म्हणजे उसाला अडचण नाही, परंतु त्यांचे कारखाने चालवत असताना आपली कारखान्याची गव्हाण चालली पाहिजे. तशा प्रकारची ताकद आपल्या सर्वांकडे आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आदिनाथ ऊर्जित अवस्था आणण्यासाठी मामांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण त्यांच्या पाठीशी उभा राहू अशा प्रकारचं आवाहन आपल्या सर्वांना करतो. आणि मला माझे विचार व्यक्त करण्याची
बोला.
आज या ठिकाणी आदरणीय मामांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांची आदिनाथ बाबांची विचार विनिमय करण्यासाठी बैठक ठेवली. मी प्रथमतः मामांचं अभिनंदन करतो, कारण आपला नेता विधानसभेला जरी पडला असेल तर एक आपण त्यांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून सर्वांनी तनमनाने आदरणीय नेत्यांना पाठिंबा देणं हे सगळं आपलं प्रथम कर्तव्य आहे. माझी कार्यकर्त्याला एवढीच विनंती, आदरणीय मामा सारखा नेता मी मागच्या 5 वर्षात बघितलं. मामाने उपसरपंच पदापासून विधिमंडळाचं कामकाज मी जवळून पाहिलं, प्रशासनातलं A to Z माहीत असलेला मी एकमेव व्यक्ती म्हणजे मामा. तालुक्याला ती जरी रुचलं नसलं तरी भविष्यात त्या गोष्टीचा मामाचा पराजय हा कधीही पडलेला नाही. की आज लोकांच्या लक्षात येत. आज आम्ही कंदर सारख्या गावाला आदरणीय मामाने 1.5 ते 2 कोटी रुपयाचा निधी दिला, तालुक्याला 3400 कोटीचा निधी दिला. काही लोकांनी वल्गना केल्या की कागदावरचा निधी, पण ही हा, तर आजची परिस्थिती अशी आहे की 3400 कोटीचा निधी त्याला शासनाचा प्रोग्राम आहे, विधिमंडळात मंजुरी असेल, त्याची केस होतं, तांत्रिक मान्यता होत, टेंडर होत, देत नाही. आज त्या कामाची अवस्था बघा पूर्णत्वाकडे चाललेली आहे. ही कार्यकर्त्यांनी, माझी प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती, मामाने दिलेल्या कामावर आपण जागृत राहिलं पाहिजे. 10 लाखाचं काम असू द्या, मामाला प्रत्यक्षात कामावर बोलवून त्याचं उद्घाटन करा. जी काम मामाने दिलंय ते आपण छातीठोकपणे गावाला सांगणं आपलं कर्तव्य आहे, कार्यकर्ते म्हणून. म्हणूनच आमच्या गावाला दिलेला निधी 1.5 ते 2 कोटी रुपयाचा निधी आदरणीय मामाने मला तारीख दिली, 7 तारीख, 7ची पोस्टपोन झाली 14, ती 28 झाली, 28ची 7 झाली. सकाळी मामांची भेट झाली, मामांना सांगितलं आम्ही कंदरला सभा घेतोय, विजयी सभा घ्यायची आम्हाला आदिनाथची, का तर मतदाराची भावना. आमच्या गावात कंदरपासून एक 6 ते 7 किलोमीटरवर निमगाव आहे. आमचा ऊस निमगावला दादांच्या कारखान्याला जातो. 10व्या दिवशी 2800 रुपये पहिलं पेमेंट आमच्या खात्यावर आले. देव माणसं आहेत ती. मी MScचा विद्यार्थी, 27 वर्ष जे वाळ्याला झाडाला पाणी घातलं ती माझी चूक झाली. म्हणून आदरणीय मामाचं काम करत असताना आमच्या लक्षात आलं की मामा चेहऱ्याच्या डोळ्यावरून, त्या व्यक्तीच्या डोळ्यावरून ह्या व्यक्तीचं काम काय ते सांगतो. मंत्रालयात अनेक वेळा मामाबरोबर गेलो, मामाने सांगितलं अण्णा काम कुठं आहे, मंत्रालय लेवलला असू द्या तर सचिव लेवल पाठ असलेला महाराष्ट्राला एकमेव आमदार. मी आमदार म्हणतो, माझे आमदार कधीच म्हणणार नाही. आदरणीय मामांना मी वैयक्तिक आमदार म्हणतो, माझे आमदार कधीच म्हणणार नाही. का तर पहिला माळा ते 7वा माळा मी बघितलंय जवळून की मामा लिफ्टने कधीच जात नाहीत, तर मामा पायऱ्या चढून जातात. आम्ही चुकतोय पण मामा ह्या गल्लीतनं त्या गल्लीतनं मंत्रालयातल्या डायरेक्ट टेबल 3400 कोटीची कामं करणे जोक नाही. आजपर्यंत कुठल्याही आमदारला 3400 कोटी हा शब्द नाही. दुसरी गोष्ट LOK म्हणजे काय सांगता येणार नाही, MLA म्हणजे काय सांगता येणार नाही. त्यांनी मामासारख्याची माप काढू नये. माझी तळमळीने कार्यकर्त्याला विनंती, नेत्याच्या पाठीमागं आपण खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. हार जीत असते, मामा हरणारे पैकी नाही. मामा निमगावचे उपसरपंच झाले, सरपंच झाले, जिल्हा परिषदला पडले, झेडपीला निवडून आले, जिल्हा अध्यक्ष झाले झेडपीचे, आधी उपाध्यक्ष झाले, परत झेडपी झाले. आजही माझ्यासारखा तुटका कार्यकर्ता जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर आमदारनी सांगितलं काम आणि मी मामाचं नाव सांगून त्याला काम म्हणलं की मला काम जास्त आहे. का आजही प्रत्येक IAS लेवलचे अधिकारी असतील, डेप्युटी सीओ असतील, सीओ असतील, तर मामाने सांगितलं फोन लावायच्या आधी आम्हाला 10 लाख 20 लाख रुपये टाकले, आमची जबाबदारी. त्या कार्यक्रमाला मामाला बोलवणं, उद्घाटन करणं ही आपली जबाबदारी.
कारण ज्या ज्या वेळेस आपण नेत्यासाठी हिरेरीनं पळू, जागृत राहू. कुणाला जर काय माहिती असेल तर आपण माहितीचे अधिकार काढू. 1995ला कायदा आलाय माहितीचा अधिकार, वापरायचा. आता भविष्यात ह्या रस्त्याचं 29 1290 कोटी टेंडर आहे. मामाने एकदा आम्हाला हिस्ट्री सांगितली, अशोक चव्हाण बांधकाम मंत्री होते. हिस्ट्री बाबा हा नॅशनल हायवे तिकडे वर्ग करण्यासाठी मामाला काय काय करावं लागलं, मामाने 1.5 तास हिस्ट्री सांगितली. ह्या नॅशनल हायवेसाठी मामा एवढे पळे, आपण कमी पडलो. आमची मामाचं काम अतिशय योग्य पद्धतीने चालू. फक्त माझी कार्यकर्त्यांना तळमळ विनंती, आपण जागृत राहा. सभासदाची इच्छा आहे मामाला मध्ये, आपण कार्यकर्त्यांनी मामाला पूर्ण अधिकार द्यायचं. मामाने, असं माझं वैयक्तिक मत आहे, मामा ठरवतील, मामा सक्षम आहेत, मामा शून्यातून वर आलेत, मामा निवडून आले असते तर मंत्री होते, हे सगळ्याला माहित होतं. आजही मंत्रालयात देवेंद्र फडणवीस असतील, फक्त संजय मामाचं नाव घेतात, अजितदादा फक्त संजय मामाचं नाव घेतात. मी मामाबरोबर बऱ्याच वेळा मंत्रालयात गेले. मामाने सांगितलेलं एक उदाहरण सांगतो मामा, बघितलेलं मी काल मागच्या, मला वाटतं मी 10-12 दिवसापूर्वी मामाबरोबर गेलो, एक वाटप होतं मृग संधारण खात्याचं, माझे नकळत नजर गेली त्या पत्रावर, मी बघितलं नाही पण दिलं, सहकार मंत्र्याकडे होतं. मामा निघून आले, मला म्हणले, थांब इथं, मी थांबलो. त्या 8 कामापैकी 8च्या 8 कामं सहकार मंत्र्यांनी मामा सांगून त्याला दिले, त्या अंगावर काढा. बसून होते बसून मी आवर्जून पत्र वाचलं नाही, न कळत नजर गेली माझी. DDR ऑफिसला गेलो, सगळी कामं मामांच्या कार्यकर्त्याला मिळाली. आपण तळ हातातल्या फोडाप्रमाणे नेता आपला सांभाळणे आपली जबाबदारी. कारण जगताप गटात ज्या वेळेस मी शून्यापासून काम करत होतो त्यावेळेस तळमळीने काम करतो. माझी एवढीच विनंती तुम्हाला, एवढा सुंदर माणूस, कामाचा माणूस, जर आपण त्याला मोकळं सोडलं तर तुमचं आमचं नुकसान. माझी तळमळीची विनंती, मामा जी व्यक्ती येतील त्याला इमानदारीने आपण काम करू. मामा लढवणार आहेत कारखाना, मामा लढवणार नाहीत असं नाही, मामा कारखाना लढवणार आहे. नाही लढवला तर आपण सांगायचं काम आहे, मामा कारखाना लढवा, सर्वस्वी अधिकार मामाला द्या, एवढी माझी विनंती. मला पहिल्यांदा मी तुमच्या ह्या कार्यक्रमात बोलतोय, मला मामासारख्या व्यक्तीचं काम करण्याची संधी मिळते, हे माझं मी भाग्य समजतो. दोन शब्द संपले.
राजे बोला की.
विघ्न वकील बोलतील ना, वकील साहेब बोलायचं ना, विघ्न वकील बोल,
नाही नाही, बोला बोला.
बाकीच्यांना पण
हा बोल, सगळ्यांनाच बोलायचं.
सगळ्यांनी बोललं पाहिजे, ब्रेन वॉश होते सगळ्यांचा.
कोणाला बोलायचं?
आज आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्ता विचारविनिमय बैठकीच्या निमित्ताने आलेल्या सर्वांचंच आदरणीय आमदार संजय मामा शिंदे साहेब यांच्या या पार्टी कार्यालयामध्ये सर्वच कार्यकर्ते आज निवडणूक विधानसभा निवडणुकीच्या नंतर प्रथमच आपण जमतोय.
खरं तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं परिस्थिती, तर जिल्ह्यातली परिस्थिती अशी की जिल्ह्यामध्ये जे जे पराभूत झाले त्यांनी तात्काळ लगेच विचारविनिमय बैठका घेतल्या. आपला कार्यकर्ता पण आपल्याला वारंवार सूचना देत होता की मामांना सांगा ही विचारविनिमय बैठक घेतली पाहिजे. राजकारणामध्ये पडझड ही चालूच असते आणि मला असं म्हणायचं आहे की आपले नेते असे खंबीर नेते आहेत की त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक पराभव पचवत पचवत इथपर्यंत आले आणि त्यामुळे कालच्या विधानसभेचा पराभव त्यांनी पचवलेला आहे, पण तो पराभव त्यांनी जो पचवलेला आहे त्याच्या पाठीमागे त्याची पार्श्वभूमी किंवा आपल्याकडून काय चुका झाल्या ह्याच्या संदर्भात सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या मनाला विचारलं पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये आपण सर्वजण तन मन धनाने आपण त्या ठिकाणी पळून गेलो. मामांनी कुठल्याच गोष्टीत कसूर ठेवलेली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला पराभव पत्करावा लागलाय. खरं तर या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर आपापल्या मनाला जर विचारलं तर आपल्या आपल्या बूथवर आपल्या आपल्या गावामध्ये आपण का कमी पडलो, तर मला त्याच्यामध्ये जाणवलेली सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की आपण आपल्यातल्या आपल्यात पाय ओढत बसलो. कोंढरा चिंचवली गावामध्ये सरांनी सांगितलं की एवढा मोठा पूल वगैरे दिला सगळं, पण तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना काय काय जणांना ज्यावेळेस आम्ही विचारलं की बाबा तुम्ही विरोधी बाजूच्या कडे तुम्ही असं काय निर्णय घेताय, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सरांची जिरवायची, पण त्यांनी नेतृत्व बघितलं नाही. आणि मग आपल्या अंतर्गतले जे लाताळे आहेत, अंतर्गत जी कुरघोड्या आहेत, त्या कुरघोड्या आपण सगळ्यात महत्वाचं थांबवलं पाहिजे. कारण एखादं नेतृत्व चांगलं काम करत असेल तर त्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण राहताना आपल्या गावामध्ये आपलं संख्याबळ कसं वाढवता आलं पाहिजे, आपण आपल्यातले हेवेदावे कसे मिटवले पाहिजे, ते प्रत्येक कार्यकर्त्याचं त्या त्या गावातल्या कसं. आणि म्हणून हे काय कुणी दुसरा कुठला पुढारी येऊन किंवा काय हे मिटत नसतं, आपल्या गावातल्या गावात त्या गोष्टी सगळ्या मिटल्या पाहिजे. आणि सर मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की आदिनाथ कारखान्याची निवडणूक ही मामासाहेब लढवणारच आहेत, आपण मामासाहेबांना आग्रह धरणारच आहेत आणि ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण चांगले चांगले कार्यकर्ते द्यावेत अशी मामांना आपण विनंती करणार आहोत. कारण तरुणांच्या हाती ते गेलं पाहिजे, चांगल्या विचाराच्या लोकांच्या हाती ती सत्ता गेली पाहिजे. कारण आदिनाथची परिस्थिती आपण म्हणतो तशी इतकी सोपी नाही. आदिनाथवर भलं मोठं कर्ज आहे आणि आपण तेच करत आलोय आतापर्यंत. बचाव पॅनल काढायचा कुणीतरी, त्याच्यामध्ये परत आपण काहीतरी भाषणं करायची, परंतु आदिनाथची खरी वस्तुस्थिती काय आहे, मामांना कारखानदारीच्या संदर्भातला चांगला अभ्यास आणि म्हणून मामांसारखं नेतृत्वच ते त्या ठिकाणी योग्य कसं आहे हे आपण प्रत्येक सभासदापर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. आज 28,000 सभासद आहेत प्रत्येक पार्टीची, प्रत्येक आपल्या तालुक्यातल्या ज्या पार्ट्या आहेत त्यांच्याकडे प्रत्येकाकडे आपल्या आपल्या चाहता वर्ग असतो, परंतु त्याच्यातनं आपल्या बाजूला जास्तीत जास्त लोक कसे आणायचे हे कसं प्रत्येक कार्यकर्त्याचं. ही निवडणूक नुसती लढवायची नाही, तर ही करमाळा तालुक्याच्या सहकाराच्या दृष्टिकोनातून किती हानी झाली आजपर्यंत हे जर प्रत्येकाने बघितलं, कामगारांची परिस्थिती जर बघितली तर कामगारांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे.
त्यांना कुणी पुढाऱ्यांनी त्या कारखान्यावर कामाला लावलं असेल, काय झालं असेल, पण त्या कामगारात जे अधिकारी म्हणून घेणारे त्या कारखान्यावरचे कामगार आहेत, जे स्वतःला अधिकारी म्हणून घेतात, त्यांच्या जर बाया बापड्या जर दुसऱ्याच्या शेतात कामाला जात असतील तर ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब कुठली? आणि ही खरी वस्तुस्थिती. तिथल्या कामगारांच्या लोकांना अक्षरशः त्या शैक्षणिक बाबतीत सुद्धा त्या पोरांना दुसऱ्याचे हातपाय तिथं चेपावे लागतात. अशी खरी परिस्थिती. आपल्याकडचे कुणी काय म्हणतात 2 मिनिटात, ज्याला कुणाला काडीचा अभ्यास नाही ती माणसं म्हणतात सोन्याचा धूर काढतो, आणि असल्याच गोष्टीला आपली माणसं बोलतात आणि त्याच्यामुळे आतापर्यंत सगळं वाटोळ होत आलं. ही खरी परिस्थिती. करमाळा तालुक्यामध्ये पहिल्यांदा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, आदिनाथ कारखाना. मान्य कुणी त्याच्यासाठी जुन्या लोकांनी तन मन धनाने त्या ठिकाणी कुणी चप्पल घातली नसेल, कुणी काय केलं असेल, परंतु त्याच गोष्टी किती दिवस उघडत बसणार आहे आपण? आता सध्याच्या कारखान्याला जर वाचवायचं असेल तर त्याला कुठल्या परिस्थितीतनं जावं लागेल. मध्यंतरी बारामती अग्रोने तो कारखाना घेण्यासाठी प्रक्रिया सगळी झाली होती, त्याला पण विरोध झाला. परंतु तुमचं संचालक मंडळ 5-5 वर्षाला त्या ठिकाणी बसणारच आहे. पण आजपर्यंत आलेले जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने काय दिवे लावले ते तुम्हाला आम्हाला माहिती आहे. या ठिकाणी अनेक संचालक मंडळातली माणसं आहेत, मला त्यांना बोलायचं नाही. काही लोकांनी चांगली पण कामं त्या ठिकाणी केलीत, परंतु मला असं स्पष्टपणे मामासाहेब मत माझं असं मांडायचं की नवीन माणसं काढली पाहिजेत संचालकच्या ह्याच्यामध्ये सुद्धा. आता काय ऊसाची आडबीट नाही. आणि सरांना मला आवर्जून सांगायचे, सर आमच्या भागामधलं एक चांगलं प्रतिनिधित्व करणारे आहेत, सरांचा पाठीमागच आदिनाथ कारखान्यावरचा चान्स गेलाय. मामांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला त्या कारखानदारीतला चांगला अभ्यास आहे, तुमच्यासारख्या नेतृत्वाने आलं पाहिजे. पण तुमची आता ती मवाळ भाषा तुम्ही सोडून दिली पाहिजे, तुमच्या शब्दाच्या तलवारी झाल्या पाहिजेत आणि ऊसाच्या आता बाल झालं पाहिजे, असं काहीतरी तुम्ही करा सर. आता आपण नुसतंच लुळलुळू लुळूपुळू असा जे बोलतो ना भाषा, ती आता बंद झाली पाहिजे. मामांचा कार्यकर्ता म्हणल्यावर मामांचा कार्यकर्ता सुद्धा तसाच ठोस पाहिजे, तसाच ताकदवान पाहिजे. आपण एखाद्या कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर मामांचं नाव सांगितल्यानंतर किती मिनिटात काम होतं हे सगळ्यांना माहिती आहे. आता अण्णासाहेबांनी सांगितलं की मंत्रालयामध्ये सुद्धा मामा स्वतः त्या पायऱ्यावरून चालत जातात. आज 3400-3500 कोटीची कामं मामांनी करमाळा तालुक्यामध्ये आणले. कुणी काही वर्गणा करू द्या, परंतु आज प्रत्यक्षात ती चालूच ना काम, त्याची कमिशन मागायला लागली ना आता. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे. जर इथं कोण जर बेकायदेशीर पद्धतीने एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जर कोण दमबाजी करत असेल, आता आमच्या सिद्धेश्वर आवताडे भाऊंनी आणि बाकीच्यांनी निर्णय घेतला, विरोधात त्यांच्या स्टेटमेंट दिले. जर 10 लाखाचं जरी काम असेल आणि 5 लाखाचं जरी काम असेल आणि ती जर मामांनी मंजूर केलेलं असेल, प्रत्येक गावागावच्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं की त्या ठिकाणी जर कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला दमबाजी काय होत असेल ना, तर तुम्ही समोर आलं पाहिजे. कारण ही मोठे मोठे आपल्या तालुक्यातले सुद्धा आका आता ओपन झाले पाहिजे.
हे आता जाकरीत ठेवू नका, कारण आपल्या कार्यकर्त्यांच्या न बोललेल्या चुकीमुळेच ही कालच्या विधानसभेला आपल्याला पराभव पत्करावा लागलाय. एवढं चांगलं नेतृत्व जे सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व आहे, ज्याच्या महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या नेतृत्वांबरोबर एकदम चांगले संबंध आहेत, ज्या माणसामुळे या करमाळा तालुक्याचं एकदम नंदनवन होणार होतं, एवढा मोठा विकासाची गंगा आणून एवढे मोठी चांगली कामं करून जर आपल्यामधलेच कोण जर निगेटिव्ह बोलणार असतील तर त्यांना सुद्धा शिवाय द्यायची ताकद आपल्यामध्ये ठेवली पाहिजे. आपल्यामध्ये बी काय बाजार पण घे पडतेलच मामा, अवघडच वाटतंय. अरे निगेटिव्ह बोलतो कशाला, आणि निगेटिव्ह बोलायचं असलं तर तू थांबूच नको, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आमचे चारच असू दे, आमची खंबीर पाहिजे, ताकद तिथं ताकद निर्माण होतात. पण आपल्यातली जर माणसं सभेच्या बाहेर मानायचं राहायला मला जरा धोकाच वाटतोय, आणि सभेत भाषण मोठ्या मोठ्या ठोकायचे, असलं काम काय कामाचं नाही. आपली ताकद आपण दाखवून द्यायची असेल, निष्ठावान कार्यकर्ते इथं जी बसलेली लोक आहेत ना, हे सगळे निष्ठावंताची फळी. आम्ही इलेक्शनच्या काळात सुद्धा प्रत्येक माणूस बघितलेला आहे, प्रत्येक चेहरा बघितलेला आहे, प्रत्येकाने मामांसाठी तन मन धनाने काम केलं. परंतु हे काम करत असताना आपल्याला कार्यकर्त्यांचा संच सुद्धा वाढवायचा आहे. मला म्हणजे माझ्यापेक्षा अनेक थोर मंडळी तिथं, परंतु गावामध्ये काम करत असताना अनेक अडीअडचणीला तोंड देऊन आपला कार्यकर्ता उभा राहतो. आणि त्यामुळं एक कार्यकर्ता नाही तर एका बरोबर 10-10 कार्यकर्ते तयार झाले पाहिजे. आणि ते करताना मामा तिथं गावात येऊन करणार नाही तर आपलं सुद्धा आपलं कर्तव्य कार्यकर्त्याचे की माझ्या बरोबर 10 जण कशी आली पाहिजे. आणि त्यामुळे आपल्या चुका नेमक्या तिथंच झाल्या की मी मामाचा कार्यकर्ता, मी बसलो दाखवत माझंच, परंतु माझ्या बरोबर एखादा ज्यावेळेस येतोय त्याला सुद्धा कसं गोड बोलून घेऊन जायचं आणि मतदानापर्यंत न्यायचं, ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या चुका आहेत. त्या चुकामध्ये सुधारणा जर झाल्या तर निश्चितपणे आगामी काळ ज्या काही निवडणुका होत्या त्या सगळ्या निवडणुका आपल्या असतील. मला आणखीन मामाला सांगायचंय की आपल्याकडे चांगले चांगले कार्यकर्ते उभा राहणारे प्रत्येक गटामध्ये, 6 गटामध्ये चांगले चांगले तरुण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. नवीन माणसाला त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली तयार केलं पाहिजे आणि ह्या आदिनाथ कारखान्याचं परत एकदा ऊर्जित अवस्था आपण आणली पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. या ठिकाणी मला माझ्या नेत्यावरती विश्वास आहे की आजपर्यंत अनेक नेते मंडळींकडनं आम्ही आलोय, प्रत्येक गटाबरोबर काम केलंय. अण्णासाहेबांनी आता सांगितलं प्रामाणिकपणेच काम केलंय त्या गटात असताना, त्या माणसाचं प्रामाणिकपणेच काम केलंय. आता पण आम्ही मामासाहेबांच्या गटात काम करतोय, परंतु आम्हाला आतापर्यंत या करमाळा तालुक्याला पुढे घेऊन जाणारा असा कुठलाच नेतृत्व, कुठलाच नेता आतापर्यंत आम्हाला दिसला नाही जो आम्हाला मामांच्या रूपात दिसलाय. आणि म्हणून मामांच्या पाठीशी खंबीरपणे सर्वांनी उभं राहून उद्याची आदिनाथ कारखान्याची निवडणूक असू द्या, उद्याची येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असू द्या किंवा आणखीन कुठल्या पण निवडणुका असू द्या, त्या भविष्यकालीन सगळ्या निवडणुकामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण एक दिलाने आपण राहू आणि आदिनाथ कारखान्याची निवडणूक सुद्धा आपण चांगल्या प्रकारे लढू अशी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना एक विश्वास देतो. आणि या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी त्यांचाही मी आभार मानतो आणि थांबतो.
आज आपण आदिनाथच्या इलेक्शन संदर्भात विचार विनिमय करण्यासाठी सगळेजण उपस्थित आहोत. आता सर्वांनी या ठिकाणी आपापले विचार व्यक्त केले, पण मला आवर्जून एक सांगायचं आहे की बाकीचे मतदान, बाकीचं इलेक्शन वेगळं आणि कारखान्याचं इलेक्शन वेगळं. हे प्रत्येकाच्या प्रपंचाशी निगडीत हे आदिनाथ कारखान्याचं उद्याचं इलेक्शन आहे. मला आपणाला एक विनंती करायची आहे की ह्या आदिनाथ कारखान्याचा बारीक अभ्यास करणारा अर्थतज्ञ जर कोण असेल आपल्याकडं तर ते फक्त मामा आहेत. हे कोणाला सांगायची गरज नाही. तर माझी आपणाला सर्वांना विनंती आहे की आदिनाथ कारखान्याचा जे काही निर्णय घ्यायचा आहे, आदिनाथ कारखाना ज्या पद्धतीने आपल्याला चालवायचा आहे, ज्या पद्धतीने माणसं उभा करायचे, ते सर्व अधिकार मी सर्वांच्या वतीने मामाला या ठिकाणी देतो. मामाने यावर बारीक अभ्यास करावा, त्याप्रमाणे पुढचे विचार विनिमय करावे, एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
ग्राउंडवर पळून जायचा विषय नाही.
आजच्या आदिनाथ साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व आपल्या 5 गट आहेत. त्या 5 गटामधून आपल्याला प्रत्येकी 3 ऊस उत्पादक संचालकांना निवडून द्यायचं आहे. महिलांमधून 2, पुरुषांमधून 1, आर्थिक दुर्बल नाही जागा आर्थिक दुर्बल SC, NT, OBC आणि OBC अशा 21 जागेसाठी ही आपल्या आदिनाथ कारखान्याचे इलेक्शन होऊ घातलेलं आहे. त्याच्या संदर्भात आज विचार विनिमय करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. त्याचा आता जसं बसळे वकील साहेबांनी सांगितलं की सर्व अधिकार मामांना आहेत. तर मी सर्वांच्या वतीनं सर तुमच्या ह्याला अनुमोदन देतो आणि जे काही पुढे होऊ घातलेलं इलेक्शन आहे ते बिनविरोध करायचं, युती आघाडी करायची, स्वतंत्र एकट्याने लढायचं, तुम्ही जसं आता मामाने त्याला मी पूर्ण अनुमोदन देतो.
हे सगळं मामा निर्णय घ्यायचा.
आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांना वाटते आदिनाथ लढावं, पण कुणीच म्हणते ताब्यात येऊ नये, अशी आपल्या तालुक्यातल्यांची परिस्थिती आहे. लढाव सगळ्याला वाटतंय, पण ताब्यात येऊ नये असं सगळ्या इथल्यांची मागणी. जसं ज्या सरांनी वगैरे वकील साहेबांनी, अण्णांनी सांगितलं की बाबा हा आदिनाथ कारखाना उभा राहिला पाहिजे, टिकला पाहिजे आणि इथल्या ऊस उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे, ऊसाला भाव मिळाला पाहिजे. आज या कारखान्यामध्ये जूनमध्ये माझ्या अंदाजे जवळजवळ 600 ते 700 कर्मचारी रिटायर्ड होते. नवीन युवकांना तिथं काम करण्याची संधी मिळणार आहे, वाहन वाहकांना ऊस वाहण्याची संधी मिळणार आहे, तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार मिळणार आहे, ऊस उत्पादकांना पगार मिळणार आहे. एवढं मोठं आपलं सोन्याचं मंदिर असताना आज आपल्याला.